नमो बुद्धाय जय भीम वंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात संबुद्धो भगवा बुद्धं अभिवादे मी स्वाखातो भगवता धम्मो धम्म नमस्सा श्रीपठिपन्नो भगवतो सावतसङ्घो सङ्घं नमामि ओकाश वन्दामि भन्ते द्वारतोयनं कथं सर्वमपराधं क्षमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाश वन्दामि भन्ते द्वारतोयनं कथं सर्वमपराधं क्षमतु मे भन्ते तथीयंपि ओकाश वन्दामि भन्ते द्वारतैलं कथं सर्वमपराधं कमतु मे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशर्णेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं दैतमे भन्ते द्वितीयं पि ओकाश अहं भन्ते त्रिशर्णेन सर्दि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं दैतमे भन्ते तथियं पी अवकाश अहं भन्ते त्रिशर्णेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं भन्ते नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा अरह सम्बुद्धश्च बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयं पि बुद्धं सरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि सङ्गं शरणं गच्छामि तथियमपि बुद्धं शरणं गच्छामि तथियमपि धम्मं शरणं गच्छामि तथियमपि सङ्गं शरणं गच्छामि पानातिपाथावेरमणि शिक्षापदं समादयामि अदीन्नदानावेरमणि शिक्खापदं समाधियामि कामे सुमिच्छचारा वेरमणि शिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि समादियामि समाधयामि सूरामे रे मज्जपमादधानावेरमणि शिक्खापदं समाधयामि साधु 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 वनगन्धं गुणुपेथं मेथं कुसुम पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नैनं मेथेन लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसंभार्युतेन दीप्येन सुगन्धिना पूजयेत पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमम् घनसारपदितेन दीप्पेन तं धनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्भं च सङ्गं सुगतनुभुवा धातु धातुव धातुगर्भे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरोवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धबिम्बे सखलदशदिशे केशलोमादि धातुवन्दे सभ्ये बुद्ध दसबलतनुज बोधित नमात सभ्यसभ्य ठेसुपती शारीरिका महाबुद्धीबुद्धरूप सकलम सदा एष मूल्ये निषिण सभारी विजयखापुसयुत सत्ता वंदे तम बोधिपादपे ते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहम पिते ते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते ते बोधिराजा नमस्तु ते, ते। इथिपि सो भगवार्हं समासं बुद्धौ विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्बसारथि सत्तादेव मनुसानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि हे च बुद्धातीताचे च बुद्धा अनागता क्वचिपन्ना च ये बुद्धा वन्दामि सद् लि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपशिवरुत्तमं बुद्धेः खलितो दोषो बुद्धौ तं मम किं किञ्चिरतनं लोके विद्यति विविधापथु रतनं बुद्धसमानत्थि तस्मात् सत्य भवन्तु मे यो संनो वर्बोधी मूल मारन सुसी विज्वा समोधी मागछी अनंतयान लोकोतमुद पणमा बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो संदिष्टि अह कालिको यहि पसिको अपनायको पच्यत वेधी तबो जीत सरनंग एच धम्म जुतपर्यंत एच गक्षामिषधीता एषध्मानागता वचुप्नाचे धम्मा वंदामि सबधा मथ्थि मे शरण आयंग धम्मो मे शरण वरंग सच्यजन हो जय मंगलंग उत्तमंगेन वंदेहंग धम्म चांतिोतमधे दो खलिदो दोष धमो खमतुमकिरतनंग लोके विज्जती विविधा पथु रतन धम समानत् तस्मासत्थी भू मे असथांगिको जनानं मुखा जनानंगुखा प्रवेशा उज्कुवमघो धम्बा सिंधी करो पनीथो थोनिया पी पनमामि सुपी पन्नो भगवतो सावत संघो ज़ुपी पन्नो भगवतो सावत संघो नैपी भगवतो सावत संघो सापी पन्नो सावत संघो लॾीदतिपुर अठ्ठप पुघल भगवतो सावत संघो आहनीय पाहनी दखनीयंजली अनुत्तरोऽपि अङ्के तं लोकसारथि सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घातीता च ये च सङ्घा अनागता वचुपन्ना च सङ्घा वन्दामि सद्वधा नथि मे शरणम् आयं सङ्घो मे शरणं वरम् एतेन सच्यवज्रनहोतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्घं सङ्तमं सङ्घे खलितो दोषो सङ्घो खमुतु मम किन्किञ्चि रतनं लोके विद्यति द्विविधापथु रथनं सङ्गसमानर्थि तस्मा स्वथि भवन्तु मे सङ्गो विशिद्धो वरदखिनीयो सन्तिन्द्रियो शब्दमलपहनियो गुणैहनेखि समेधि पथ्यो नाशो तं पुनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म पटिपथ्या बुद्धं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म पटिपथ्या धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म पटिपथ्य सङ्गं पूजेमि अधाय माय जरा जातिजरामरण महापरिमंच स्वामी इमेन पुयक मे नमामे बाले समागम। सतंग समागमो शतंग समागमो हो होतु याव देव वसंतु काले न सस्य संपत्ती हेतु भवतु लोक च राजा बव धामिको सखलवीजंग देव रूपम सुजीव निमलचखु गंभीर गौरवर्णम सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतुमि साधु वरदान्तुमि अद्य कुलभुषन्तुमि भीमराजा सकलविद्यापथि ज्ञानसत्तसङ्गति शात्रिशासनमती बुद्धितेजा पंकजा नरवरा रत्न काजा भगवंत संगरी शास्त्रिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्तीपथ पथकोन था जीर्ण स्मूर्ती जाळीता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती स्वात्तसज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण भीमराजा भीम भीम आज आपण पाहणार आहोत भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन अष्टांगिक मार्ग किंवा मा सदाचाराचा मार्ग नंतर भगवान बुद्धांनी परिव्राजकांना अष्टांगिक मार्गाविषयी प्रवचन दिले भगवान बुद्धांनी सांगितले की अष्टांगिक मार्गाचे आठ घटक आहेत अष्टांगिक मार्गाचे सर्वात पहिले महत्वाचे अंग दृष्टी याच्या स्पष्टीकरणाने भगवान बुद्धांनी आपल्या प्रवचनास सुरुवात केली सम्यक दृष्टीचे महत्व समजवण्याकरिता भगवान बुद्धांनी परिव्राजकांना सांगितले परिव्राजक हो जग ही एक अंधार कोठडी असून मनुष्य हा तिच्यातील एक कैदी आहे हे तुम्ही लक्षात घेतले पाहिजे ही अंधार कोठडी गडद अंधाराने भरलेली आहे अंधार इतका आहे की कैद्याला क्वचितच काही दिसू शकेल कैद्याला आपण कैदी आहोत हेही कळत नाही दीर्घकाळ अंधारात राहिल्यामुळे मनुष्य केवळ आंधळा होऊन राहिलेला आहे इतकेच नाही तर ज्याला प्रकाश म्हणतात अशी एखादी वस्तू अस्तित्वात असू शकते त्याबद्दल त्याला शंका वाटते मन हे असे एक साधन आहे की ज्याच्यामुळे मनुष्याला प्रकाश मिळू शकतो तथापि या अंधार कोठडीतील कैद्याच्या मनाची अशी व्यवस्था नाही की त्याचे मन हे या बाबतीत एक साधन ठरेल त्यांच्या मनाची अवस्था त्यांना केवळ दृष्टी असल्यामुळे अंधारासारखी एक वस्तू अस्तित्वात आहे हे दाखवण्यापुरता अगदी थोडा प्रकाशच आत येऊ देते अशा प्रकारे त्यांची आकलन शक्ती स्वतःच सदोष असते परंतु परिव्राजक हो या कायद्याची स्थिती जितकी दिसते तितकी निराशाजनक नाही हे लक्षात घ्या कारण माणसात इच्छाशक्ती या नावाची एक शक्ती असते जेव्हा योग्य हेतू निर्माण होतात तेव्हा या इच्छाशक्तीला जागृत करता येते व तिला गती देता येते कोणत्या दिशेने इच्छाशक्तीला गती द्यावी हे पाहण्या इतकाही जर माणसाला प्रकाश मिळाला तरी तो मनुष्य अशा प्रकारे आपल्या इच्छाशक्तीला गती करू शकतो की शेवटी त्याची इच्छाशक्ती त्याला बंधनमुक्त करील अशा प्रकारे मनुष्य जरी बंधनात असला तरी तो बंधनमुक्त होऊ शकतो शेवटी स्वातंत्र्याकडे नेणारी पावले टाकण्यास तो कोणत्याही क्षणी सुरुवात करील आपल्याला माहित आहे त्या दिशेने जाण्यासाठी आपल्या मनाला आपण वरण लावू शकतो हे याचे कारण होय मन हेच आपल्याला जीवनाच्या कारागृहातून बंदीवान करीत असते आणि तेच आपल्याला तेथून दांबून ठेवत असते पण मन जी गोष्ट निर्माण करते ती ते गोष्ट नष्टही करू शकते जर मनाने माणसाला बंधनात टाकले असेल तर तेच मन योग्य दिशेने वळविल्यास त्याला मुक्तही करता येते सम्यक दृष्टी जे करू शकते ते हेच होय सम्यक दृष्टीचा अंतिम उद्देश काय आहे परिव्राजकांनी विचारले भगवान बुद्धांनी उत्तर दिले अविद्येचा विनाश हा सम्यक दृष्टीचा उद्देश आहे सम्यक दृष्टी ही मिथ्या दृष्टीचा अगदी उलट आहे मनुष्याला दुःखाचे अस्तित्व आणि दुःख निरोधाचा उपाय ही उदात्य सत्य न समजणे म्हणजेच अविद्या होय सम्यक दृष्टीचा हेतू माणसाने कर्मकांडांच्या विधींना व्यर्थ समजणे आणि शास्त्रांच्या पवित्र्यावरील मिथ्या विश्वास टाकून देणे हा आहे सम्यक दृष्टीकरिता माणसाने अद्भुत कल्पनांचा त्याग केला पाहिजे निसर्ग नियमाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकते ही गोष्ट माणसाने मानता कामा नये ज्या सिद्धांतांना वास्तवतेचा किंवा अनुभवाचा आधार नाही व जे ते केवळ काल्पनिक अनुमानाने आहेत ते सिद्धांत सम्यक दृष्टीसाठी त्याज्य आहेत स्वातंत्र्य मन आणि स्वातंत्र्य विचार हे सम्यक दृष्टीसाठी आवश्यक आहेत प्रत्येक माणसाला काही ध्येय आकांक्षा आणि महत्वाकांक्षा असतात अशी ध्येय आकांक्षा आणि महत्वाकांक्षा ही उदात्त आणि प्रशंसनीय असावीत ती शूद्र आणि अयोग्य नसावी ही सम्यक संकल्पनाचा आशय आहे सम्यक वाचा पुढील शिकवण देते माणसाने जे सत्य असेल तेच बोलावे असत्य बोलू नये माणसाने दुसऱ्याविषयी वाईट बोलू नये माणसाने दुसऱ्याची निंदा करण्यापासून परावृत्त व्हावे माणसाने आपल्या लोकांविषयी रागाची किंवा शिरीगाळाची भाषा वापरू नये माणसाने सर्वांशी आपुलकीने व सौजन्याने वागावे माणसाने अर्थ ही मूर्खपणाची बडबड करू नये त्याचे बोलणे समंजसपणाचे व मुद्देसूर असावे मी सांगितल्याप्रमाणे सम्यक वाचेचे पालन करणे हे कोणत्याही भीतीमुळे किंवा पक्षपाताने होता कामा नये सम्यक वाचेमुळे काय तोटा होईल किंवा आपल्या कृतीविषयी आपल्या वरिष्ठाला काय वाटेल याचा सम्यक वाचेशी संबंध असता कामा नये वरिष्ठाची आज्ञा किंवा वैयक्तिक फायदा हे सम्यक वाचेचे प्रमाण नाही सम्यक कर्मांत हे योग्य वर्तनाची शिकवण देते दुसऱ्यांच्या भावना आणि त्यांचे हक्क यांचा मान राखून प्रत्येक कृती करावी अशी त्यांची शिकवण आहे सम्यक कर्मांतांचे प्रमाण कोणते जीवनाच्या मूलभूत नियमांशी सुसंगत असे वर्तन हे त्यांचे प्रमाण होय एखाद्याचे वर्तन ज्यावेळी या नियमांशी सुसंगत असते त्यावेळी ते सम्यक कर्मांताशी सुसंगत आहे असे समजावे प्रत्येक व्यक्तीला आपला चरितार्थ चालवायचा असतो परंतु चरितार्थाचे अनेक मार्ग आहेत काही वाईट आहेत काही चांगले आहेत ज्यांच्यामुळे इतरांची हानी होते किंवा इतरांवर अन्याय होतो ते वाईट मार्ग होत दुसऱ्यांची हानी किंवा त्यांच्यावर अन्याय न करता जगण्यापुरते मिळविण्याचे जे मार्ग ते चांगले मार्ग आहेत याला सम्यक अजीविका म्हणतात सम्यक व्यायाम म्हणजे अविद्या नष्ट करण्याचा प्राथमिक प्रयत्न होय अविद्या नष्ट करणे म्हणजे या दुःखदायक कारागृहातून बाहेर जाण्याच्या दारापर्यंत पोहोचून पुढील मार्ग मोकळा करणे होय सम्यक व्यायामाचे चार हेतू असतात अस्तांग मार्गाशी विरोधी अशा चित्त विरोध करणे हा एक हेतू होय अशा प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच उत्पन्न झालेल्या असतील त्या दाबून टाकणे हा त्याचा दुसरा हेतू होय अष्टांग मार्गाला आवश्यक अशा चित्तवृत्ती उत्पन्न करण्यास माणसाला सहाय्यक करणे हा तिसरा हेतू होय अशा प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच अस्तित्वात आल्या असतील त्यांची वाढ किंवा विकास करणे हा चौथा हेतू होय सम्यक स्मृतीला जागरूकपणा व विचारीपणा यांची आवश्यकता असते मनाची सतत जागृती हा त्याचा अर्थ होय दुष्ट वासनांवर मनाचा पहारा ठेवणे हे सम्यक स्मृतीचे दुसरे नाव होय परिव्राजक हो सम्यक दृष्टी सम्यक संकल्प सम्यक वाचा सम्यक कर्मांत सम्यक आजीविका सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती प्राप्ती करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसांच्या मार्गावर पाच अडथळे किंवा बंधने असतात लोभ द्वेष आळस व सुस्ती संशय आणि अनिश्चय हे त्याचे पाच अडथळे आहेत म्हणून हे अडथळे दूर करणे आवश्यक आहे हे अडथळे म्हणजे बंधनेच आहेत आणि ते दूर करण्याचा मार्ग समाधी हा होय परंतु परिव्राजक हो समाधी म्हणजे समाधी नव्हे हे लक्षात घ्या तिचे स्वरूप अगदी निराळे आहे समाधी म्हणजे केवळ चित्ताची एकाग्रता वरील पाच अडथळ्यांना अटकाव करणाऱ्या स्वयंप्रेरित अशा ध्यानावस्थांच्या मार्गावर ती आपल्याला नेते यात शंका नाही परंतु या ध्यानाच्या अवस्था तात्पुरते असतात त्यामुळे अडथळ्यांना केलेला अटकाव हा देखील तात्पुरताच ठरतो मनाला स्थायी स्वरूपाचे वळण लावणे हे आवश्यक आहे अशा प्रकारचे कायम स्वरूपाचे वळण केवळ सम्यक समाधीनेच लावता येते समाधीमुळे अडथळ्यांना फक्त तात्पुरता अटकाव होतो म्हणून ते केवळ नकारात्मक स्थिती होय तिच्यात मनाला वळण लावले जाऊ शकत नाही सम्यक समाधी ही वास्तवात्मक असते ती मनाला एकाग्रतेची आणि एकाग्रतेच्या काळात कुशल कर्माचा विचार करण्याचे शिक्षण देते आणि त्याला अनुसरूनच अडथळ्यांमुळे निर्माण होणाऱ्या अकुशल कर्माकडे आकर्षित होण्याची मनाची प्रवृत्ती नष्ट करते सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची व चांगल्या गोष्टीचाच नेहमीच विचार करण्याची सवय लावते सम्यक समाधी कृती करण्यास आवश्यक अशीच प्रेरणा मनामध्ये निर्माण करीत असते अशा प्रकारे आज आपण पाहिले अष्टांगिक मार्ग किंवा सदाचाराचा मार्ग उद्या आपण पाहूया भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन शील मार्ग चालू बुद्धवन्दनेला हनि धर्मपठनाला समाप्तकुर्या सब्दपापस्वरणं कुशलसुपसम्पदा सचित्तपरियोदपनं एतं बुद्धानशासनं धर्मं चरे सुचरितं नरे धर्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च नथावथा धर्मधरो यावता बहु भासति योचपम्पि सुतवाहनं धम्मङ्काय न पश्यति सवे धम्मधरोति यो यो धम्मनः फमजति नथि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवजन होतु मे जयमङ्गलम् मध्यमे शरणं आयं धंमो मे शरणं वरं एतेन सच्यवजन होतु मे जय मङ्गलं मध्यमे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्यवजन होतुमे जयमङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो सङ्घाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि